रत्नागिरी शहरातील सर्व नागरिकांना मी प्रजासत्ताक दिनाच्या पालकमंत्री या नात्यानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. जगात सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या भारत देशाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून मजबूत केले आहे. समाजवादी, धर्मनिरपेक्ष, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्यावर आपल्या देशाची गतिमान पावले ही कायमच पडत आहेत आणि पडत राहतील याची देखील मला खात्री आहे. सर्वसामान्य नागरिक हा आपल्या लोकशाहीचा आणि विकासाचा केंद्रबिंदू आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की रत्नागिरीतला हा प्रजासत्ताक दिनाचा सोहळा ज्या गर्दीमध्ये दरवर्षी संपन्न होतो, हे महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण असेल आणि म्हणून सगळ्या रत्नागिरीकरांना मी मनापासून पालकमंत्री या नात्यानं धन्यवाद देतो. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली मी जिल्ह्याचा पालकमंत्री देखील आहे आणि राज्याचा उद्योगमंत्री देखील आहे. आणि राज्याचा उद्योगमंत्री असल्यामुळं अनेक वेळा उद्योजकांच्या भेटीसाठी मला परदेशामध्ये जावं लागतं आणि परदेशात गेल्यानंतर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाचा दबदबा किती मोठ्या पद्धतीनं वाढलेला आहे याची जाणीव देखील आपल्या सगळ्यांना होते.
सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेचा जो आराखडा आहे तो यावर्षी वाढून 360 कोटी रुपये झालेला आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांच्या आणि प्रशासनाच्या वतीनं सर्व रत्नागिरी जिल्ह्यातील नागरिकांना शब्द देतो की यावर्षी देखील 360 कोटीपैकी 100% खर्च हा रत्नागिरी जिल्ह्याच्या विकासावर केला जाईल. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उद्योग आले पाहिजेत आणि बेरोजगारी दूर झाली पाहिजे, ही रत्नागिरीतल्या नागरिकांची मनापासूनची भावना होती, रत्नागिरी जिल्ह्यातल्या लोकांची भावना होती. आणि मला सांगताना आनंद होतोय की माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादांच्या नेतृत्वाखाली दावोसला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये 15,70,000 कोटीचे जे MOU झाले त्याच्यातले 40,000 कोटीचे MOU हे आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या रत्नागिरीतल्या शहरातले आहेत आणि त्यामुळं जवळजवळ 25 ते 30 हजार युवक आणि युवतींना आता रोजगार उपलब्ध होणार आहे. रत्नागिरी जिल्हा हा पर्यटनाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा जिल्हा आहे आणि म्हणूनच पर्यटनाचे वेगवेगळे प्रकल्प या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये व्हावेत ही प्रामाणिकपणाची भूमिका माझ्या सकट सगळ्या प्रशासनाने घेतली आणि आज कोट्यावधी रुपये खर्च करून या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पर्यटनाची स्थळं ही अतिशय मोठ्या पद्धतीने विकसित होत आहेत. आपण महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी जिल्ह्यात पहिल्यांदा धोरण स्वीकारलं आणि तालुक्याच्या ठिकाणी शिवसृष्टी ही संकल्पना महाराष्ट्रात पहिल्यांदा उदयाला आली. मग दापोली असेल, चिपळूण असेल, आपलं रत्नागिरी असेल, राजापूर असेल, या सगळ्या ठिकाणी शिवसृष्टी उभारण्यामध्ये आपण यशस्वी झालो. आणि या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मी रत्नागिरी जिल्ह्याच्या समस्त नागरिकांना शब्द देतो की उरलेल्या तालुक्यामध्ये देखील शिवसृष्टी उभारण्याचं काम येत्या 2 ते 3 वर्षामध्ये पूर्ण केलं जाईल. आज आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे की रत्नागिरी जिल्हा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला जिल्हा आहे आणि म्हणून भविष्यामध्ये एक वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं रिसर्च सेंटर हे रत्नागिरीमध्ये तयार होतंय आणि या रिसर्च सेंटरचा उपयोग फक्त महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींना नाही तर जगातल्या शिवप्रेमींना होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर किंवा अन्य बाबींवर जर रिसर्च करायचा असेल तर देशातल्या आणि जगातल्या लोकांना आपल्या रत्नागिरीमध्येच यावं लागेल. एवढ्या ताकदीचं आंतरराष्ट्रीय रिसर्च सेंटर हे पुढच्या एक वर्षामध्ये पूर्ण होणार आहे. पर्यटनाचा उल्लेख मी या ठिकाणी केला. देशातला पहिला 3D multimedia show येत्या महिनाभरामध्ये आपण लोकार्पण करतोय आणि हा मल्टीमीडिया शो जर आपण बघितला तर आपल्या जिल्ह्याच्या ऐतिहासिक वारसाला शोभेल असा हा मल्टीमीडिया शो आहे. त्याच्यामध्ये स्वातंत्र्यवीर वीर सावरकर आहेत, लोकमान्य टिळक आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत. थिबा राजाला ज्या थिबा राजवाड्यामध्ये बंदिस्त केलं होतं त्या थिबा राजाचा इतिहास आणि या जिल्ह्यानं जे भारतरत्न देशाला अर्पित केले त्या भारतरत्नांचा इतिहास देखील त्या 35 मिनिटाच्या 3D multimedia show मध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. ते आणण्यासाठी पालकमंत्री या नात्याने मी प्रयत्न केला त्याची अंमलबजावणी करण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं रत्नागिरी जिल्ह्याच्या प्रशासनानं केलं, त्याबद्दल त्यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून कौतुक देखील देतो. आज आपला जिल्हा विजेच्या बाबतीमध्ये सक्षम करण्याचा निर्णय प्रशासनासोबत पालकमंत्री या नात्यानं मी घेतला आणि आज सांगताना मला आनंद आहे की महाराष्ट्रातला पहिला सोलार प्रोजेक्ट जो जिल्हा नियोजनच्या मंडळातनं पैसे खर्च करून निर्माण करण्यात आला तो देखील रत्नागिरीमध्ये करण्यात आला. दुसरा हा सोलार प्रोजेक्ट आता गुहागरमध्ये मूर्त स्वरूप घेतोय, जेणेकरून ग्रामपंचायतीच्या स्ट्रीट लाईटला येणारा खर्च हा भविष्यामध्ये ग्रामपंचायतीच्या नागरिकांवर पडू नये ही भूमिका घेऊन आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतोय. आणि मला असं वाटतं की अजून एक ऐतिहासिक निर्णय सोलारच्या बाबतीमध्ये जिल्हा प्रशासन घेत आहे, जिल्हा परिषद घेत आहे आणि ते म्हणजे मला असं वाटतं की ज्याच्या नावामुळे जे गाव फेमस आहे, हे सूर्याच्या नावामुळे जिल्ह्यामधलं जे गाव फेमस आहे ते राजापूर तालुक्यातलं कशेळी हे गाव, पूर्ण गाव सोलारवर करण्याचा निर्णय हा राज्यात पहिल्यांदा आपण सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे. याचं कारण असं आहे की ज्या देवाचं मंदिर या गावामध्ये आहे तो देव म्हणजे सूर्य आणि सूर्याच्या किरणांवर चालणारा सोलर हे आपल्या जिल्ह्यामधलं गाव हे आदर्श गाव म्हणून सोलारसाठी देशामध्ये प्रसिद्ध झालं पाहिजे. याच भावनेतनं हा प्रकल्प या वर्षी आपण हातामध्ये घेणार आहोत. आपल्याला सगळ्यांना मला सांगताना एक दुसरा आनंद आहे की आपण आदरानं रतनजी टाटांचं नाव घेतो. राज्याचा उद्योगमंत्री म्हणून रतनजी टाटांना उद्योगरत्न पुरस्कार देण्याचं भाग्य हे माझ्या नशिबी आलं आणि त्याची पोचपावती म्हणून रतनजी टाटा जरी हयात नसले तरी रतनजी टाटांनी 200 कोटी रुपयाचं देशातलं सगळ्यात मोठं स्किल सेंटर हे रत्नागिरीला दिलेलं आहे आणि या टाटा स्किल सेंटरमधनं 5000 विद्यार्थी स्किलचं एज्युकेशन घेऊन आता पुढे येणार आहेत.